आज ज्या आमच्या एका नगरसेविकेच्या पतीने सांगलीच्या विकास कामावर बोललेला आहे त्यांना उत्तर देण्यासाठी मी इथे उभा आहे. मदन मोहनच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करत असताना आमच्या नेत्यांना कोण काय वेगळं वेगळं बोलत असेल त्याचं पूर्ण उत्तर आम्ही द्यायला सक्षम आहे. आणि त्यांनी ज्यावेळी हा आरोप केला आहे त्यावेळी स्वतः त्यांनी त्यांच्या कारकिर्दीमध्ये लक्ष घालावं. त्यांनी कारकिर्दी कुणाच्या अंडर हे केलेले आहे, प्रकाश बापूंनी त्यांना जे पद दिलेलं आहे त्या पदाचा कसा गैरवापर केला, त्यामध्ये त्यांची कुठं हार झाली हे सगळं माहीत आहे. आणि एवढंच जर करा असेल तर स्वतः त्यांच्या वॉर्डामध्ये त्यांच्या ज्या पत्नी निवडून आल्या तर एवढं नेतृत्व कबूल नसेल त्यांनी राजीनामा द्यावा आणि परत निवडून येऊन दाखवावं, एवढी आम्ही तुम्हाला ग्वाही देतो. तेच आम्हाला अजून तेच कळलं नाही यांचं म्हणणं काय आहे. मदन तिकीट मागायच्या वेळी एक भूमिका, तिकीट मिळाल्यानंतर एक भूमिका, निवडून आल्यानंतर एक भूमिका आणि त्यांच्या पती पत्नी ज्या आमच्या बरोबर काम करतात त्यांची एक भूमिका, म्हणजे हे वेगवेगळी भूमिका कशासाठी आहे, पर्सनल कुठल्या व्यक्तीसाठी आहे का पर्सनल कुठल्या श्रेयासाठी आहे हे आम्हाला कळत नाही आहे.
लोकसभा निवडणुकीत त्यांनी काम केलं का पक्षात?
लोकसभा आज सकाळी प्रतीक पाटलांशी आमचं बोलणं झालं तर त्यांना आम्ही घातलं कानावर की ह्या माणसांनी तुमचं काम केलं नाही, यांच्या प्रतिनिधी केलं नाही, यांच्या कुटुंबियांनी केलेलं नाही, हे तुमच्या विरोधात काम केलं, आम्ही त्यांना क्लिअर कट सांगितलं.
हे राजकीय स्वार्थापोटीचे,
हा वैयक्तिक मला तर असं वाटतं आता येणाऱ्या 2-4 महिन्यात विधानसभा लागतील, त्यातनं कुठं काय वेगळं काय त्यांचं राजकीय श्रेय काय साधून घ्यायचं असेल त्यासाठी कदाचित ही त्यांची वक्तव्य असतील.
याचा पक्षावर काय परिणाम होईल का यांच्या या भूमिकेचा?
पक्षावर काही परिणाम होणार नाही. आम्ही रिझल्ट ओरिएंटेड काम करणार आहे आणि रिझल्ट ओरिएंटेड काम केल्यावर कुठल्याही सामान्य माणसापर्यंत आपल्याला प्रचार म्हणजे काय, आपण जी कामं केलं ती आपण त्या लोकांपर्यंत पोहोचवणे हाच प्रचार आहे. तो आम्ही प्रचार आमच्या मदन मोहनच्या नेतृत्वाखाली आम्ही करणार आहे.
पक्ष पातळीवर याची काय तुम्ही दखल घेण्याची मागणी करणार आहे?
त्यांच्याकडे स्वतःकडे काय काँग्रेसचं कुठलं पद नाही आहे, नाही रिपोर्ट ठेवणं आमचं काम आहे, हकालपट्टी करण्याचं काय नाही, ते ज्येष्ठ ना त्यांच्या नेत्यांचं आमचं काम आहे आणि आमचं रिपोर्ट आम्ही ठेवणार आहे.
मागणी.